सतरा फेब्रुवारी रोजी आळंदी इथं शब्दगंध साहित्य संवाद कार्यक्रम काव्य संमेलनाचं आयोजन. शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र उदागे आणि संस्थापक सचिव सुनील गोसावी यांनी दिली माहिती. शब्दगंध साहित्यिक परिषदेच्या वतीनं दुसरे राज्यस्तरीय मध्यवर्ती साहित्य संवाद कार्यक्रम आणि काव्य संमेलन आळंदी इथं पार पडणार आहे. आळंदी इथं पार पडणार आहे. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी राजेंद्र चोभे यांच्या अध्यक्षतेखाली हा साहित्य संवाद कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचं उद्घाटन फकीरा पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक सचिव सुनील गोसावी यांनी दिली. शब्दगंध साहित्यिक परिषदेची महत्त्वपूर्ण बैठक कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये अध्यक्ष राजेंद्र उदागे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी कार्यक्रम पत्रिका जाहीर करण्यात आली. सकाळी अकरा वाजता राजेंद्र चोभे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाला सुरुवात होणार असून यावेळी अभियंता मित्रचे संपादक कमलकांत वडेलकर, विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त किसनराव घुले आणि तुळापूर येथील नवनाथ शिवले पाटील इत्यादी प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हरिभक्त परायण गोरक्षनाथ महाराज उदागे हे संत साहित्याची सामाजिक उपयोगिता या विषयावर परिसंवादामध्ये बोलणार आहेत. त्यानंतर सामाजिक कार्य गौरव पुरस्कार शिरीष थोरवे, उद्योजकता गौरव पुरस्कार नानासाहेब शेळके, तर साहित्यिक कार्य गौरव पुरस्कार प्राध्यापक विठ्ठल बरसमवाड आणि मारुती खडके यांना प्रदान करण्यात येणार आहे. दुपारी दोन वाजता बाळासाहेब देशमुख यांचं कथाकथन होणार आहे.
शब्दगंध साहित्यिक परिषद मुख्यतः नवोदित साहित्यिकांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी काम करते. आता आम्ही जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो पहिला साहित्य संवाद आम्ही महाबळेश्वर येथे घेतला होता. त्यानंतर आम्ही एक मध्यवर्ती साहित्यिकांचं कवी संमेलन लोणावळ्यात घेतलं होतं आणि हा दुसरा साहित्य संवाद देवाची आळंदी येथे आपण आयोजित केलेला आहे. या आयोजित करण्यामागचं कारण असं की पुणे जिल्ह्यातील नवोदित साहित्यिक, कवी यांना एक व्यासपीठ त्यांच्या पुणे जिल्ह्यातच उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि याकरता पुणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त नवोदित साहित्यिकांनी कार्यक्रमाला यावं ही आमच्या वतीनं नम्र विनंती आहे.
तर निमंत्रित कवींचं काव्यसंमेलन रामदास कोतकर, लक्ष्मीकांत तरोटे, डॉक्टर अमोल आगाशे, दिलीप कापसे, विठ्ठल सोनवणे, सरला सातपुते, सुमेध ब्राह्मणे, बाळासाहेब गिरी, स्वाती पाटील, स्नेहा पाठक, स्वाती राजे भोसले, सुयश वाघमारे, सुरेखा घोलप, डॉक्टर विनायक पिंपळकर, गोकुळ गायकवाड, स्वाती काळे, दुर्गा कवडे, रूपचंद शिदोरे, डॉक्टर प्रभा अंभोरे, वृषाली आठवले, प्रबोधिनी पठाडे, सुजाता पुरी, साहेबराव तुपे, रुक्मिणी नन्नवरे, प्रवीण मोरे, समृद्धी सुर्वे, स्वाती आहिरे, शहाराम आगळे, राहुल शिंदे, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कवी सहभागी होणार आहेत.
संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली तिला सातशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि आळंदी येथे हा जो काही कार्यक्रम आपण घेत आहोत त्याला ते एक औचित्य आहे. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला उद्घाटन समारंभ असणार आहे, त्यानंतर मग परिसंवाद आहे, परिसंवाद झाल्यानंतर मग कथाकथन आहे, नंतर कवी संमेलन आहे आणि समारोप, असं दिवसभराचं शेड्यूल आहे. त्याच्यामध्ये या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र चोभे पाटील आहे, तर उद्घाटक म्हणून फकीरा पवार जे आपल्या जिल्ह्यातले आहेत ते याच्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यानंतर उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कमलकांत वडेलकर, अभियंता मित्रचे संपादक, त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते नवनाथ शिवले जे तुळापूरचे रहिवासी आहेत, त्यानंतर किसनराव घुलेसर, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त साहित्यिक, लेखक, कवी असे घुलेसर आहेत. त्यानंतर पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप सांगळे हे प्रमुख पाहुणे म्हणून या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर परिसंवादासाठी ह ब प गोरक्षनाथ महाराज उदागे हे येणार आहेत. यांचं आळंदीमध्ये मोठं असं प्रस्थ आहे आणि हे सुद्धा आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि त्यामुळं आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. संत साहित्याची सामाजिक उपयोगिता अशा विषयावर ते मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यानंतर शब्दगंध कार्यगौरव पुरस्काराचं वितरण आपण करणार आहोत, ज्यामध्ये राज्यस्तरीय शब्दगंध कार्यगौरव पुरस्कार विठ्ठल बरसमवाड हे मुखेडचे आहेत, मारुती खडके हे चिचोंडी पाटीलचे आहेत, त्यानंतर शिरीष थोरवे हे आष्टी तालुक्यातील आहेत आणि उद्योजकता पुरस्कार आपण नानासाहेब शेळके यांना जाहीर केलेला आहे, तो या प्रसंगी प्रदान करण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये स्नेहभोजनानंतर दुपारच्या सत्रात पहिल्यांदा बाळासाहेब देशमुख यांचं कथाकथन होणार आहे. त्यानंतर सर्व निमंत्रितांचं कवी संमेलन होणार आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील काही मान्यवर आणि काही नवोदित कवी सहभागी होणार आहेत. नंतर या सर्व कवींना प्रमाणपत्र वाटप आणि समारोप हा सायंकाळचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आपले प्राचार्य doctor G P Dhakane sir, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद कसबे, ज्ञानदेवराव पांडोळे, त्यानंतर ॲडव्होकेट अशोक जाधव, नंतर हरिभाऊ गोसावी, बापूसाहेब भोसले, त्यानंतर इंद्रमणी इंदुलकर सर असे सर्व मान्यवर सहभागी होणार आहेत. या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये एकमेकांना समजून घेणे आणि साहित्यिक आनंद द्विगुणित करणे हा एक मुख्य <clears throat> भाग याच्या पाठीमागे असणार आहे. राजेंद्र उदागे यांनी जे या संमेलनाबद्दलचं मत व्यक्त केलेलं आहे त्या अनुषंगाने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष राजेंद्र उदागे, सचिव सुनील गोसावी, भगवान राऊत, भारत गाडेकर, डॉक्टर अशोक कानडे, डॉक्टर तुकाराम गोंदकर, स्वाती ठुबे, डॉक्टर अनिल गर्जे, राजेंद्र फंड, बबनराव घीट, राजेंद्र पवार, शर्मिला गोसावी, प्रशांत सूर्यवंशी, मकरंद घोडके हे प्रयत्नशील आहेत.
दुसरे राज्यस्तरीय मध्यवर्ती साहित्य संवाद कार्यक्रम आणि कवी संमेलनासाठी राज्यभरातून मी सर्व साहित्यिक मित्रांना आवाहन करतो, जास्तीत जास्त नवोदित साहित्यिकांनी या आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो.
महाराजांच्या तुळापूरच्या समाधीच्या दर्शनाकरता ह्या कार्यक्रमाच्या समारोपानंतर आम्ही सर्व नवोदित आणि आमच्या आपल्याबरोबर जे साहित्यिक असतील यांना सगळ्यांना घेऊन जाणार आहोत. घेऊन जाण्याचं कारण असं आहे की तुळापूरच्या नागरिकांनी शब्दगंध साहित्य परिषदेला आमंत्रित केलेलं आहे, म्हणून आपण तिथं सर्व नागरिकांना घेऊन जाणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.